आमचे आदेश ब्लॉगर आलेले आहेत आमच्या गणपतीच्या दर्शनासाठी, त्यांच्यासाठी स्पेशल.
धन्यवाद मंडल आभार. काहीसा मी गुफेच्या आतमध्ये आहे आणि गुफा खूप छोटी आहे म्हणजे तुम्ही बघू शकता, खूप वाकून वगैरे जायला लागतंय. असं काहीसं आपण चाललेलो आहोत. काय नाही, अरे यो प्रश्न जिथं मी ब्लॉग, अरे माझी तयारी नाही, अरे यो काय तो जेवण टाकून आलं काय? अरे बाबा किती ये ब्लॉगला किती पूल, तसंच कोकणातले अजून घरं, शेती वगैरे, विहीर, तसेच कोकणातल्या जाण्यासाठी बस, तसंच कोकणात जाण्यासाठी रेल्वे, तसंच बाला डान्स, तसेच कोकणातली घरं आणि पूर्ण देखावा कोकण. गणपती बाप्पा मोरया. आत्या बघले का पोरबीर? मग पोरबीर बघले का?
वडवली गावाची एकच खासियत आहे का पूर्ण सर्वांचे आम्ही भेदभाव करत नाही. वडवली ग्रामस्थ तो परदेशी वर्ग असो का गावाला वर्ग असो.
गावाला. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, गणपती सिरीज तुम्ही बघतच असाल, मी प्रत्येक व्लॉगमध्ये मेन्शन करतो. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी नवीन नवीन पण एक जण एक दोन जण तरी वाढतातच, त्याच्यामुळे मेन्शन करतो की तुम्ही मागची सिरीज पण बघून घ्या. आजचा दिवस आहे 9वा, 8 दिवसाचे 8 ब्लॉग पडले. जसं की तुम्हाला मी बोललो 10 दिवसाचे 10 ब्लॉग पडतील. हा 9वा दिवस आहे आणि 9वा आजचा ब्लॉग आहे. सो आज पण आपण दर्शनाला जाणार आहोत. सो आता पटापट निघूया घरातून आणि जाऊया दर्शनाला. मंडळी, एवढे इन्व्हिटेशन आहेत ना, तरी बरेचसे ठिकाणी मला जायला जमत नाही, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. जिथे जिथे मला पॉसिबल होईल तिकडे तिकडे मी जायचा प्रयत्न नक्की करतोय. आणि ज्याचा ज्याचा खूप लांब घर आहे त्यांनी थोडंसं घ्या ॲडजस्ट करून. सो भेटूया आपण आता पुढे, चलो दर्शनाला. सो मंडळी, आता आपण आलो आपल्या समोरच भाऊदांच्या इथं. अरे पण असू दे की ना, घरातच आहे ना, मग हाफ पॅन्टच असेल ना माणूस. सो मंडळी, आपण आणलोय भाऊदांच्या इथं आणि तुम्ही वरतूनच बघून घ्या. जय माता दी. खूप सुंदर डेकोरेशन आहे, बघण्यासारखं आहे. आणि तुम्हाला आता मी गुफेत एंट्री, आपण माता वैष्णोदेवीची थीम आहे मंडळी, तुम्हाला आता मी गुफेत एंट्री करणार आहे. जसं आपण वैष्णोदेवीला गेलो गुफेत आहे, तसं त्यांनी पूर्ण रेखाटलेलं आहे. आणि ही आपल्या जेव्हा आपण जातो तेव्हा दिसते अशी बिल्डिंग, ती वरती त्यांनी ठेवली आहे. आणि आता आपण गुफेत जाणार आहोत. जय आणि मंडळी खूप छोटी आहे, म्हणजे लिटरली समोर आपल्याला कालिका मातेचं दर्शन होतं आहे. आणि असा काहीसा मी गुफेच्या आतमध्ये आहे आणि गुफा खूप छोटी आहे म्हणजे तुम्ही बघू शकता, खूप वाकून वगैरे जायला लागतंय. असं काहीसं आपण चाललेलो आहोत आणि समोर आपल्याला जय माता दी, माता देवी वैष्णवी देवीचं मागे दर्शन आणि समोर पार्वती संग गणपती, असं सगळं तुम्हाला बघायला मिळेल. डेकोरेशन खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर रेखाटलेलं मागे तुम्ही वैष्णोदेवीचं सुद्धा दर्शन घेऊ शकता. अशी काहीशी गुफा आहे मंडळी आणि अशा गुफेत त्यांनी डेकोरेशन केलं आहे. बघा, इकडून आम्ही आलेलो आहोत आपण. सो असं सगळं डेकोरेशन आहे आणि खूप सुंदर आहे मंडळी, बघायला पण खूप मजा वाटते. आणि खरंच मेहनत खूप घेतली असेल, विचारावं लागेल कोणी केलं डेकोरेशन. प्रत्येक ठिकाणी विचारतो, इथे विचारणं तर गरजेचंच आहे. स्वतः बाहेर तर आपण आलो. कोणी केलं डेकोरेशन? होरावी बाबा, या जायला एवढे मेहनत लागली असेल ना.
3-4 दिवसांनी गेलं.
3-4 दिवस. वा वा, मस्त केले पण युनिक आहे काहीतरी. आता एवढा फिरलो सगळ्यांपेक्षा काहीतरी युनिक आहे आणि खूप मस्त डेकोरेशन आहे मंडळी. आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे. तो मंडळी आता आपण आलेलो आहोत मोण्याला, जिकडे आपल्याला इन्व्हिटेशन होतं सहकार नगरचा राजा असं म्हटलं जातं, त्यांचं नाव आहे. आणि कोण आहे मंडळाचं सदा सभासद आपल्याकडे आलेले आहेत, तुम्हीच ना?
हा समज.
मग एवढा अचानक भयानसारखा फक्त.
आम्हाला बोलायचं होतं आगमनाला, पण काय आता आम्हाला टाइम नाही भेटला त्यामुळे.
ठीक आहे, काय नाही, पुढच्या वेळी येऊ आपण, पुढच्या वेळी आगमनाला पक्का येऊ. आणि मंडळी त्यांचा सुंदर अशा मूर्ती, गणपतीची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि सुंदर वाटते बघायला तुम्हाला. पण मला प्रश्न आहे, आता मूर्ती एवढी मोठी आहे आणि प्रवेशद्वार एवढा छोटा, आली कशी काय?
पोर्टेबल आहे ना ते, मुकुट काढून आणले आम्ही.
मुकुट काढून आणले,
मूर्तिकाराला सांगितलं तशीच ऍडजस्टमेंट कर.
रबर वेगळा करतो आणि मुकुटचा इथला भाग काढतो आणि आतमध्ये आणून मग परत जॉईन करतो.
रबाळ वेगळी आणि वरचा वेगळी.
कारण मंडळी इथे खूप छोटा आहे प्रवेशद्वार आणि मूर्ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळे म्हटलं विचारावं असं वाटलं. आणि खूप दिव्य मस्त मंडळी मूर्ती आहे आणि सुंदर सजावट वगैरे पण केलेली आहे. आणि बाजूलाच आपल्या स्वामीसुद्धा आहेत. स्वामीचं कारण ॲक्च्युली हा स्वामी समर्थांचा मठ आहे, त्याच्यामध्ये ते गणपती बसवतात. आणि स्वामींचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि इथे मी येतच असतो मठात, जे मला सोशल मीडियावर फॉलो करत असेल त्यांनी बघितलं असेल इकडचे फोटोज वगैरे माझे. आणि दोघांचे दर्शन तुम्हाला झालेच असेल आपल्या व्लॉगमार्फत. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊन पुढे. चला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सो मंडळी आता आम्ही आलेलो आहोत मोण्यालाच दुसरा मंडळामध्ये, ज्याचं नाव आहे शिवनगरीचा महाराजा असं मित्रमंडळ असं त्याचं नाव आहे. हा बघा शिवनगरी गणेशोत्सव. आणि मूर्ती तुम्हाला काय प्राईज भेटला काय मूर्तीला?
हा, ठाणे.
ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक भेटलाय, त्याच्यामुळे तुम्ही मूर्ती बघू शकता किती मोठी असेल. आणि तुम्हाला मूर्ती दाखवतो मी. खूप मंडळी आता तुम्ही कॅमेरा जस्टिस करतो की नाही माहिती नाही, पण खूप भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, खूप ह्यूज आहे मंडळी आणि सुंदर मूर्ती आहे. आणि डेकोरेशन जरा स्पेशल आहे, डेकोरेशन तुम्हाला नंतर दाखवतो, त्याच्या आधी दर्शन घेतो आणि मग भेटतो तुम्हाला पुढे. चला बघा मग मूर्ती बघून घ्या मंडळी, खूप ह्यूज आहे. आणि आता भेटतो दर्शन घेऊनच आपण. आणि त्यांना ट्रॉफीज पण मिळाल्या आहेत मंडळी, ठाणे जिल्ह्याची मोठी सर्वात मूर्ती असं त्यांना प्राईज मिळालं आहे. मंडळी इकडचा डेकोरेशन खूप स्पेशल आहे आणि ज्यांनी डेकोरेशन केले ते नगरसेवक आहेत. सो त्यांना आपण थोडंसं त्यांना दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही केलं ना हे सर्व डेकोरेशन? अजून डेकोरेशन तुम्हाला दाखवतो, चालू करावं लागेल, त्याच्या आधी म्हटलं भेटूया ज्यांनी बनवलं त्यांना. सो कसं काय, किती दिवस लागले, काय माहिती?
1.5-2 महिने चालूच आहे काम हे.
1.5-2 महिने, 1.5-2 महिने मंडळी. आणि खूप सुंदर डेकोरेशन तुम्हाला दाखवेलच ते मी.
Shivnagari Ganeshotsav मंडळ सहर्ष सादर करीत आहे चलचित्र सजावट कोकणातले गणपती, सजावट अनिल गोवळकर. मंडळी, कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो निळाशार समुद्र, हिरवीगार झाडी आणि कोकणातले गणपती. कोकण आणि गणेशोत्सव यांचं एक अतूट नातं आहे. श्रावण सरी बरसल्या की लवकरच गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागते. कामधंद्यानिमित्त मुंबईला आलेला चाकरमानी आवर्जून सुट्टी काढून कोकणात गणपतीला घरी जातो. पूर्वी कोकणात जायचं म्हटलं तर फक्त ST बस हा एकच चांगला पर्याय होता. त्यामुळे गणपती येण्याआधी ST स्थानकांवर चाकरमान्यांची तोबा गर्दी व्हायची. बस क्रमांक 2405 फलाट क्रमांक 3 वर थांबली आहे. पण हल्ली कोकणात जाण्याचा प्रवास खूप सोपा झालाय, कारण डोंगर दऱ्यातून वाट काढत सर्व संकटांवर मात करत कोकण रेल्वे कोकणात पोहोचली. एकाच वेळी असंख्य चाकरमान्यांना घेऊन भरारत जाणारी कोकण रेल्वे जवळून बघायचा आनंद काही औरच असतो. वातावरणच भारलेलं असतं. मंडळी, कोकणात अनेक चांगल्या प्रथा परंपरा आहेत. त्यापैकी एक म्हणजे ज्यांच्या जागेत आपण शुभकार्य करणार असतो त्या जागेवाल्याच्या नावे नारळ ठेवून हे शुभकार्य निर्विघ्नपणे पार पाडावे म्हणून कोकणी माणूस देवाकडे गाऱ्हाणं घालतो.
सालाबादी अमृताची फळं तुझ्या
ठेवलेली असत वेडे वाकडे लेकरांनी सेवा चाकरी तुझी केलेली असा, ही फळा तुझी मान्य करून घे. वेडे वाकडे सेवेत काय चूक अपराध झालो तर तो माफ कर. लेकरा बाळांका सगळ्यांका सुखात आनंदात ठेव आणि असंच माझ्या महाराजा आनंदात येणे महाराजा मंगलमूर्ती.
आपल्याकडे गणपतीची आरती करताना मोजकीच मंडळी असतात, पण कोकणातल्या घराघरात आरतीसाठी अख्खं घर भरलेलं असतं. सगळे मग तालासुरात बेभान होऊन आरत्या म्हणतात. अशाच प्रथा परंपरांपैकी एक म्हणजे कोकणाला असलेली नृत्याची खास परंपरा, बाल्या डान्स, ज्याला जाखडी नृत्य असंही म्हटलं जातं. दूर वाडी वस्तीत जेव्हा ढोलकीची थाप आणि घुंगरांचा आवाज कानावरती पडतो तेव्हा आपसुकच आपलेही पाय थिरकायला लागतात. ह्या आनंद आणि उत्साहाने भरलेल्या वातावरणामुळे बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस कधी येतो हे कळतही नाही. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना मग पावलं जड होतात, डोळ्याच्या कडा पाणावतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असा बाप्पाकडून शब्द घेऊनच.
मोरया मोरया. सो मंडळी तुम्ही बघितलं असाल सुंदर डेकोरेशन. फक्त ट्रेन आपली चालली नाही, सगळं बरोबर होता. फक्त ट्रेन म्हणजे ट्रेन पूर्ण इथून अशी राऊंड मारून जाणार होती, फक्त तो बॅटरी लावायचा विसरला म्हणून ट्रेन ना. बाकी सुंदर डेकोरेशन आहे. आणि कोकणसाठी तर एकदम म्हणजे जे कोकणात राहतात त्यांना एकदम असा गावी आला सारखी फील आला असेल. आणि एक एक गोष्ट तुम्ही इन डिटेल चेक कराल ना, ती कोकणातले मंदिरं, कोकणातली घरं, कोकणातली नदी, कोकणातले पूल, तसंच कोकणातले अजून घरं, शेती वगैरे, विहीर, तसेच कोकणातल्या जाण्यासाठी बस, तसंच कोकणात जाण्यासाठी रेल्वे, तसंच बाला डान्स, तसेच कोकणातली घरं आणि पूर्ण देखावा कोकणातला मंडळी. असं कोकणवासियांना तर खूप भारी वाटलं असेल आणि आम्हा मुंबईवासियांना पण खूप भारी वाटलं बघून. आणि ज्यांनी केलं त्यांना आपण बाबा तर म्हटलीच पाहिजे. दादा खूप मस्त डेकोरेशन केलं आणि सगळ्यात भारी इन डिटेल केले प्रत्येक गोष्ट, म्हणजे एक एक गोष्ट डिटेल करणं एवढी सोपी नाहीये. बरोबर ते 3 महिने लागले असेल तुम्हाला करायला. आणि खरंच मस्त शुभेच्छा तुम्हाला. असंच असंच सर्व कोकणवासियांचं असं मुंबई पुढच्या वर्षी माझी अशी इच्छा आहे की आम्ही मुंबई कोळी लोकांचं तुम्ही काहीतरी पुढच्या वर्षी डेकोरेशन सादर केलं पाहिजे, डोक्यात आहे ना. सो माझी पण इच्छा आहे की आमचा जसं आता कोकणातलं उतरवलं तसं आता आमच्या मुंबईवाल्यांचं कोळी लोकांचं आमचं काहीतरी उतरावा पुढच्या वर्षी, नक्की ट्राय करा. असं मंडळी खूप सुंदर केलंय आणि बाप्पाचं दर्शन तुझं झालंय. स्वतः भेटूया आपण पुढे, चला.
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत ताईकडं, आत्याकडं. कोणचे कोणचे नावं सांगू? ती माझी सख्खी आत्या, ती माझी बहीण. कुठे गेली? अरे ही अजून एक बहीण आली, दुसरी बहीण आली. हा दुसरी बहीण दाखवली होती, ही एक बहीण हिच्या घरी. आणि आत्याकडं आपण आलो आहे. अजून तिसरी बहिणीबरोबर बोलतो, पिंकी, मडवी पिंकी दाखव दाखव, ही मडवी पिंकी तिसरी बहीण. सगळ्या बहिणी मला भेटलेल्या आहेत आज. आणि भाऊजी पण आहेत इकडं. आणि आता यांच्याकडे आपण गणपतीला आलेलो आहोत. सो सुंदर असं डेकोरेशन आहे मंडळी, तेही तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांचं. जसं की सोन्याचा एकदम गाभारा वगैरे वाटतो एकदम. भाऊजी कोणी बनवला?
बनवला मुलांनी.
मुलांनी? कुठं मुलं तुम्ही बनवलं सांगा ना.
बनवून गेले.
क्रेडिट भाऊजी घेत नाही, भाऊजी बनवलेलं आहे मंडळी, मला माहिती आहे. त्याच्यामुळे सुंदर असं बनलेलं आहे डेकोरेशन. मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे बाप्पांची. स्वतः आपण पण दर्शन घेऊया आणि भेटूया दर्शन घेऊनच. चला. हो अहो नका हो, आम्ही का पाहुणे आहोत का? बिचारे बघ किती काम करतो ना तू र, ती कशी काम करते हा?
आता बायको असती तर मदत करायला असतं का? मी बसलो असतो बायको आली असती तर.
माझी बायको, मी लगीन करू मग?
मग मग कधी करायचा?
मंडळी कमेंट करून सांगा लगीन केलं पाहिजे. लगीन केलं माझे ब्लॉग बंद होतील आताच सांगता. नुसते घरचेच ब्लॉग येतील, बाहेर जाऊ नका हा. मग ती सांगाल घरांच्या बाहेर जाऊ नका, तुम्ही घरीच थांबा. 10 वाजले की घरी या झोपाला, टाइम टू टाइम जेवला पाहिजे.
तू फक्त सांग आम्हाला, म्हणजे कधी करायचं आहे, एकदा उभा राहा, म्हणजे भरपूर जण आहेत.
काय सांगू? लगीन करून भाऊजी सुखी आहे का कोणी?
हा, अरे सुखी म्हणजे भरपूर सुखी आहे.
लगीन करून नको नको, एवढं लवकर नको करू आपण.
हा सपोर्ट किती, अरे भरपूर सपोर्ट भेटत माहिती आहे का?
लग्न करलाच लागल, लग्न करलाच लागल, संसाराचा नियम आहे, त्याशिवाय आपली गाडी चालणार नाही.
हा, हो, बरोबर आहे.
दोन दोन चाकांची गरज आहे, पण सध्या एक चाका माझी गाडी व्यवस्थित चालू आहे. जेव्हा लागेल दुसऱ्या चाकाची गरज तेव्हा करू लगीन.
फक्त हाईट मॅच नाही होणार आहे भाऊ.
असेल असेल कुठेतरी असेल नाही का मंडळी?
हा, कारण नाही नाही पण नाही होणार. ही जास्त ओव्हरच आहे, 7 फूट बोलला म्हणजे जास्त होतं.
6.1 आहे बाय the वे.
हा मग
ज्यांना ज्यांना अनोन लोकेशन त्यांना सांगते माझी 6.1 आहे.
6 पॉईंट.
आत्या बघले का पोरबीर? मग पोरबीर बघले का?
पोर बघू ना, तू तयार हो ना.
बघून आवडला, बघून ठेवले काय कुठं?
माझा जीव असं करून घ्या ना.
तुझा जीव म्हणजे तुला माझे नातासांचे लग्न बघायचे आहेत, तुझी माझ्या पोरांची बी लग्न बघायची आहेत तुला. माझ्या पोरांची म्हणजे तिचं नातासांची लगीन.
अजून दोन बघाय.
6 बघल्या आणि 2 बाकी आहेत सुनासा.
हा, नको बघायला आम्हाला.
बघशील बघशील, नाही बघायला पाहिजे.
मी एकटी जाऊ ना लागती.
बघशील बघशील. हा, आता आमच्या 3 आत्या ना,
आता एकटीच राहिलेली ना. हा,
एक एक वारली का?
दोन वारल्या.
2 वारल्या म्हणजे आधीच म्हणजे. आणि 3 आत्या होत्या, एक वाडेकरची ती पण वारली, एक मांड्याची ती पण वारली. आता शेवट म्हणजे एक आत्या बाकी आहे आमच्या, तर तिचा म्हणणं आहे का मी आहे तर लग्न करून घ्या. एवढं लवकर लगीन करू?
अजून किती म्हणजे लवकर म्हणजे अजून किती राहिले थांबायचं?
अजून 5, 6, 10 वर्ष, 20, 25.
अरे करवले तर शोभलं पाहिजे ना.
नाही शोभते,
आम्ही करवले शोभलं पाहिजे ना.
नाही नाही शोभाल शोभाल. सो मंडळी हे लागल्यात माझ्या मागे, मी कॅमेरा बंद करतो, फटाफट खातो, निघतो. नाही तर आता लगीन करा, इथं लगीन का लावायला बसल्या माझं.
निघतो कुठे, जेवायचं आहे अजून.
बघू ते आपण कसं काय. सो भेटूया आपण थोड्या वेळात. चलो.
तरी आता आपण आलेलो आहोत मामाकडे. हा, पण मामाच नाही आमचा घरी, मामा मामी दोघी बाहेर आहेत. सो आता त्यांच्याकडे आपण दर्शनाला आलो आहोत. आणि लाकडाचा मस्तपैकी डेकोरेशन आहे, मस्त मकर लाकडाचा आहे आणि सुंदर बाळ गणपती सुद्धा आलेला आहे, सुंदर मूर्ती आणि असा कायसा डेकोरेशन. आणि सगळे सबस्क्रायबर आहेत ते या या या, लाजू नका या या, सगळे लाजतात, सगळे लाजतात म्हणजे सगळे आपले सबस्क्रायबर आहेत स्वतः.
मामी आई आहे. अंकल मग काय बनवतो? हा सगळ्यात छोटा आहे.
काय नाही, अरे यो प्रश्न जिथं मी ब्लॉक, अरे माझी तयारी नाही, अरे यो काय प्रश्न आहे का, तयाऱ्यांचा काय संबंध?
हा सगळ्यात छोटा आहे घरात.
सो अशी सगळी मंडळी आहे, मंडळी आमच्या मामाची. अजून आहेत मंडळी आतमध्ये आणि मामा मामीच नाही मेन, सगळे आहेत. आणि मामाचा मुलगा पण नाही आहे, मामाचा मुलगा पण नाही, मामा मामी पण नाही, तरी पण अशी सगळी फॅमिली आहे,
नातवंड आहेत सगळे,
सगळे नातवंड आहेत.
मुली आहेत.
सो अशी सगळी फॅमिली आहे. सो आता भेटूया आपण थोड्या वेळात, चलो. तो मंडळी आता आलो आपण आटाळीलाच आणि इकडे कोणी सांगतं अरे बापरे. सो म्हटलं हे काय अचानक चालू झालं मला. सो मंडळी आटाळीला आलेलो आहे आपण दादांकडे आणि दादाच नाहीये, म्हणजे दादा गेलेत भजनाला आणि दादा तर आहेतच ओळखीचे आणि ते यांना तुम्ही ओळखत असाल, यांचे मामा सख्खे. सो यांच्याकडे आपण आलेलो आहोत. मम्मी तर नाही, मम्मी पण नाही ना. सो यांच्याकडे आपण आलेलो आहोत आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि सुंदर असा मखार आहे मंडळी, तुम्ही बघू शकता एकदम असा राऊंड सर्कलमध्ये असा आतमध्ये तो कर्वमध्ये मंडळी, तुम्हाला कॅमेरा जस्टिस करतो की नाही माहिती नाही. सो सगळं डेकोरेशन आहे आणि गणपतीच्या बाप्पांची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. चला, आम्ही जेवत होतो, जेवण टाकून आलं काय? अरे बाबा किती हे ब्लॉगला किती किती ती जबरदस्ती मंडळी, बघितलं ना तुम्ही, जेवता जेवता आली ताई. मला सांगायचं मी थांबलो असतो ना थोडा वेळ.
पण मी आलेली नाही तो तेव्हा जेवण नव्हतं करत, तुम्ही म्हणलं जेवण घेवा बसले.
असा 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 मला वाटलं तुमचं जेवण होईल काय तोपर्यंत. सो असे सगळे मंडळी आहे. सो आता आपण भेटूया दर्शन घेऊनच. चला. तर मंडळी आता आपण आलो आहोत दीपक दांच्याकडे. काय सांगतं का? अरे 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 इकडं पळाली. <laughs> काय ठेवली बाबा ही माझ्यासाठी?
हा, खास तुमच्यासाठी घ्या.
अहो नका हो, अहो नका, अहो नका असं.
हे आमचे आदेश ब्लॉगर आलेले आहेत आमच्या गणपतीच्या दर्शनासाठी, त्यांच्यासाठी स्पेशल.
<laughs> धन्यवाद मंडळ, आभारी आहे. हा, मनपूर्वक स्वागत आहे, मनपूर्वक आभार आहे तुमचा. आणि गणपती बाप्पा तुम्ही डेकोरेशन बघू शकता, श्रद्धा सबुरी शिर्डी त्यांनी इकडे उतरवली आहे आणि शिर्डीचा पूर्ण लुक आणि जसं शिर्डीचा गाभारा आहे तसा गाभारा आहे आणि गणपतीची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे, तीही तुम्ही बघू शकता. आणि सजावट सुद्धा एकदम चमकते कॅमेऱ्यामध्ये, जी की तुम्हाला चमकतच असेल. कोणी डेकोरेशन कोणी रेडीमेड का बनवला? अरे हो, तुमचा पहिल्या वर्षापासून यांचा मंडळी पहिल्या वर्षीपासून ना सगळं डेकोरेशन स्वतःच करणार. तुम्ही विचार करा, म्हणजे किती दिवस लागला बनवायला?
काय नाही, 3-4 दिवस गेले.
बस 3-4 दिवसात मंडळी स्वतः घरी सगळं, म्हणजे मी आमच्या बाजूला राहायचे तिथून बघत आलोय, घरीच सर्व करतात.
मग
दिसला दिसला तुमचा मस्त आहे.
काय आता काय आहे? लाईट.
रात्रीची लाईट चालू.
ए तू दिसते इथल्याच लॉडला, दिसली ना कधीपासून? सिमरन दिसली तू इथल्या? तो अशी सगळी मंडळी पण बसलेली आहे. ताई बरे आहे ना? मस्त मजेतच राहायला पाहिजे. हा कुठं?
आता तिकडे घे.
अच्छा इकडे. अच्छा ब्ल्यू लाईट मंडळी ही तुम्ही बघू शकता, काय सुंदर वाटते मूर्ती. आणि कलर बघा, जो आपण धोतर बाप्पाचा एकदम उठून दिसतोय आणि कानाला थोडं थोडं त्यांनी शेड दिलेला आहे ना, तो शेड सुद्धा उठून दिसतोय. सो अशी काहीशी बाप्पांची मूर्ती आहे. दिप्या का डोळ्यां काय लेन्स लावले असा? आता ती ओपन केलं दिसेल लाईट. ब्ल्यू लाईट बंद कर तेव्हा डोळ्यांचं लेन्स दिसेल. अरे कंट्रोलर बरोबर नाही ठेवला तुम्ही, पैसे कट करा यांचं. कोण येता पण यांचा पैसे कट करा का, यावी बरोबर नाही केला का? या असा टाइमपास पटन आहे. हा पगारांच्या कट करा यांच्या. सो म्हणजे तुम्ही डोळे बघू शकता, लेन्स लावले डोळ्यांना, तेही तुम्ही बघू शकता. असं सगळं आहे. हे कोण येतं? एंट्री कोणाची घ्यायची आहे? मी येऊ आतमध्ये मा, मी येऊ आतमध्ये मा. <laughs> सो म्हणजे अशी सगळी मजाक मस्ती चालू आहे. सो आता आपण भेटूया दर्शन घेऊन, पुढे पण जायचं आपल्याला. सो भेटूया पुढे. सो मंडळी आता आपण आटाळे गावाचे आज दर्शन करणार आहोत. सो आज अजून एक आटाळे गावात आलो आहोत आपण रोहित भाऊकडे आणि त्यांचा डेकोरेशन तुम्ही बघू शकता. मखार सुंदर असा मखार आहे, असा काहीसा मखार आणि गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि तसंच छोटी बालमूर्ती सुद्धा आहे. असं काहीसं. अरे समय तर मखारापेक्षा मोठ्यात र. आणि त्यांची पूर्ण फॅमिली आहे अशी काहीशी पूर्ण. आणि सगळी यूट्यूब बघतात आपले, म्हणून ते सर्वजण थांबले तिथे. सगळे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर, रिलेशन तर आहेच आपलं, नातं तर आहेच, आणि आपले यूट्यूब फॅमिली मेंबर सुद्धा आहेत. सगळे फॅमिली त्यांचे बसलेले आहेत. आणि यांना तुम्ही 2-3 दिवस ब्लॉगमध्ये बघितलंच असाल, यांना आणि यांना आपल्या <laughs> घरच्या फॅमिली ब्लॉगमध्ये बघितलं असाल. आणि आपण सो मस्त डेकोरेशन कोणी केला? विकत आणला असेल ना? नाही तुला जमणार पण नाही ना? <laughs> हा बाबा नक्की नक्की नक्की. सो असा काहीसा मकार्या मंडळी, आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. मोरया मोरया. दीपेश भाऊ काय रे वैतागला काय? मग मोरया बिर्या काय बोलायची पद्धत आहे का नाही? बोलला का? सो म्हणजे भेटूया आता दर्शन घेऊनच आपण. चला ऐका त्याला.
काय करा.
सो मंडळी अजून एक आटालीमध्ये दर्शन घ्यायला आलोय दादांकडे. याला बघितलं असेल यांच्या घरी, याला माझ्या भरपूर ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. दिसली दिसली तू दिसली, उडी मारून दिसली. सो म्हणजे त्यांच्या घरी दर्शन आलो. आणि आता मखर दाखवायला माझ्यापेक्षा खूप वरती मखर आहे, तरी मी दाखवतो तुम्हाला. असा काहीसा सुंदर. हा कोणी केले नक्की का रेडीमेड आहे? सो म्हणजे सगळं होम हँडवर्क आहे आणि खरंच खूप मस्त आहे आणि खूप ह्यूज आहे मंडळी. तुम्हाला कॅमेरा कसा काय जस्टिस करतो का नाही माहिती नाही मला. सगळ्या गोष्टी इन डिटेल बघा तुम्ही.
अशा सगळा इन डिटेल आहे. काच ओरिजिनल काच चिपकोले, हे ओरिजिनल काच आहे, म्हणजे ओरिजिनल काच आहे रे. सही सही. इकडे पण मंडळी खूप सुंदर आहे डेकोरेशन. आणि मूर्ती बघा तुम्ही, एकदम अप्रतिम अशी मूर्ती आहे बाप्पांची, उभी मूर्ती आहे, विष्णू अवतारांची मूर्ती आहे.
एक वर्षापासून आहे, वडिलांपासून विष्णू अवतार आहे आमच्या.
बोला काय सांगता?
आमच्या वडिलांपासून जो विष्णू अवतार मूर्ती आणता आम्ही आटाळीला.
असं आहे का?
गजानन निवास, माझे वडील गजानन हिरू पाटील.
गजानन निवास. तो म्हणजे अच्छा, त्यांच्या आधीपासून म्हणजे आणतात ते आणि विष्णू अवताराचीच मूर्ती आणतात मंडळी. खूप कमी ठिकाणी तुम्हाला या अवताराची मूर्ती बघायला मिळत असेल. सगळीकडे बसून असतो, कधी खुर्ची म्हणजे सिंहासनावर असतो, पण विष्णू अवतारी खूप कमी ठिकाणी असतो. सो सगळं गणपतीचा ठाट आहे त्यांच्या घरी. तिकडे खाली खेळायला बसल्या पत्ती आणि सगळी इकडे वाट बघत होती. ओय
हाय कर बाबू, मामाला हाय कर. हाय हाय.
हाय. सो असे सगळे. सो आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. चला आता पत्ती खेळायला बसताय. आवरा पैसा आहे यांच्यावर, अक्का अंबानीच्या नंतर यांचाच नंबर लागेल. आवरा पैसा आहे.
दादा हे बघ, हे हाय करा.
सो आता भेटू. हिला नाही सांगायला लागा, ही बरोबर आली बघ तू नाही करायला. सो भेटूया मंडळ थोड्या वेळात. लहान चिमुकले बाप्पांच्या चरणी लीन होता नाही. बाबू काय मागतोय? काय मागला? मागला काय तुम्ही बापाकडं? या वाजव शिट्टी या. तर म्हणजे शिट्टी वाजवायला निघायला बोलता उठून आले, काय लक्ष देईल तो. सो अशी सगळी फॅमिली आहे मंडळी, ताई पण आलेले आहे.
मोठी बाई आपली ना, मोठी आई तुमची आत्यास आत्याच लागते ना, सुनच आहे ही बारकी.
हा हा अच्छा, म्हणजे माझं नाते मलाच माहिती नाही. आणि यो झोपेत उठून आले मला भेटायला बेचारा. मग झोपायचं का तुला माहिती ना मी येणार आहे, तरी झोपलास तू. काय बोलू आप जनगण मन बोल आता. <laughs> काय बोलू. आणि इकडे जेवायला बसल्या मंडळी. म्हणून ना जरा कमी ना, जरा ब्लॉग आहे समोर, जरा कमी छोटा घास मार ना, एवढा मोठा नको ना मारू. लाजला लाजला. <laughs> सो असं सगळं मंडळी भेटूया आता जेवणच. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत नवनाथ दादा यांच्या घरी. तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये माझ्या बघितलं असेल त्यांना, आमच्या वडवलीचे गावप्रमुख आहेत ते. घरी खूप सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलं आहे गणपतींचा आणि त्या डेकोरेशनला आपण आलेलो आहोत. आता काही बोलता का? <laughs>
हो बोलू ना. नमस्कार, आदेशजी पाटील सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या वडवली गावामध्ये कोलीवाड्यामध्ये माझ्या स्वतःच्या घरामध्ये गणपती उत्सव मोठ्या साजरा होत आहे. आणि बाप्पांची मूर्ती बघा एकदम सुंदर अशी, आणि एवढी बहिणी सर्व आज सत्यनारायणची पूजा होती.
नाही डान्स बघितला त्यांनी त्यांचा. <laughs>
सत्यनारायणची पूजा होती ना, पूजेला मोठे सर्व माजी आमदार पवार साहेब, वरुणदादा पाटील आणि आपल्या वाड्यातले आणि सर्व नातेवाईक येऊन दर्शनाचा आणि तीर्थवासाचा लाभ घेतला आणि खूप आनंद असा ना. आपल्या गावाची खासियत वडवली गावाची ग्रामस्थांची आता प्रत्येक गावामध्ये बघाल तुम्ही तर अलग अलग गणपती विसर्जन करतात. वडवली गावाची एकच खासियत आहे का पूर्ण सर्वांचे, आम्ही भेदभाव करत नाही. वडवली ग्रामस्थ, तो परदेशी वर्ग असं का गावाला वर्ग असं, आम्ही एकत्र सर्व गणपती, एक गाव एक विसर्जन आणि खूप असा उत्साह त्याच्यामध्ये तयार होतो.
गावाला एक गाव एक विसर्जन. खरंच दादा, आणि मस्त डेकोरेशन सुद्धा खूप मस्त आहे. आणि मूर्ती तुम्हाला कॅमेरा जस्टिस नसेल करत, पण मूर्ती खूप मोठी आणि ह्यूज आहे आणि कॅमेऱ्यामध्ये छोटी वाटते आणि खरंच मस्त असं डेकोरेशन सुद्धा केलं आहे. सो भेटूया आता आपण दर्शन घेऊनच. सो मंडळी, आत्ताच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता वाजलेत रात्रीचे, बघा तुम्ही, मला उलटा दिसतो ना, 2:30. सो रात्रीचे 2:30 वाजलेत आणि आत्ताच घरी आलो. आणि आजचा ब्लॉग पण खूप मस्त झालेला आहे because of खूप सारे दर्शन वगैरे, फॅमिलीज, डान्स बिन्स बरंच काय आहे ब्लॉगमध्ये. सो बघितलंच असेल तुम्ही, आवडलंच असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.